काय ग बाळा? विमान बघायला जायचंय? पप्पाला बोलो, पप्पाला बोलो, जा आपल्या पप्पाला बोलो.
काय रे बाबू? विमान, विमान बघायला जायचं? चला जाऊया. कपडे बदला, चांगले कपडे घालून जाऊया. चला, विमान बघायला जायचं. ये अ कोमल, विमान बघायला जाऊ. बघ, असलं विमान बघू, छोट छोट विमान बघू. वरती आभाळात बघू, आभाळात. कुठं? थोड्या वेळानंतर. यश, विमान आलं का? विमान आलं का? बघ बघ बघ, विमान आलं. यश, इकडं बघ, इकडं बघ, मी दाखवतो. बघ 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 बघ, विमान आलं, विमान आलं. पुढं बघ, पुढं बघ. दिसलं का विमान?
ते बघ. आलं का बघ, कुठे आहे?
दिसलं का यश? यश, इकडं माझ्याकडे बघून दाखव. हात हात हाताने दाखव. कुठे कुठे? हो हो हो, वर आलं, वर आलं, वर आलं.
वर बघ.
यश, दिसतंय का विमान?
बघ.
बघ बघ बघ.
दुसरं आलं.
अजून एक आलं, अजून एक आलं. यश, यश, विमान आलं अजून एक. हा, दोन आहे, दोन.
इकडं बघूया.
हो, इकडून बी आलं नवीन. हो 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 हो, इथं बघ पुढं. दिसलं का? पुढं बघ, पुढं बघ.
पुढचं की, बघ की.
विमान बघ. इकडचं दाखव मला, पुढचं दाखव. कुठे? हाताने दाखव की मला दिसत नाही.
दाखवतोय ना तुला.
हा हा हा, दिसतंय. मित्रांनो, आम्ही आलो होतो बारामतीला आणि गोजूबाईच्या इथं 5-5 मिनिटाला विमानं उडतात आणि आमच्या यशला विमानं बघायला आवडते, त्यामुळे आम्ही आलो बघितलं होतो. बघितलं का विमान? काय अजून पण दिसतंय त्याला. लय विमान आवडतात त्याला. बाबू, ए इकडं बघ, इकडं बघ. विमान दिसली का तुला? विमान दिसली का? विमान दिसली का?